आपण या ठिकाणी आलेल्या पालिकेने कारवाई करणार नाही हे आश्वासन दिलं होतं, मात्र पुन्हा एकदा अंतिम नोटीस बजावण्यात आलेली आहे. ठाकरे गटाकडनं आता नेमकं तुमची काय भूमिका असणार आहे?
आपण बघाल तर या 65 इमारतीचे आज सर्व रहिवासी रस्त्यावर उतरलेले आहेत. महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सर्वच इथे उपस्थित आहेत. मला एकच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की या 65 इमारतीवरती कुठलीही कारवाई होणार नाही. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री साहेब यांनी देखील आश्वासन दिलं होतं की या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई होणार नाही. परंतु कालपासनं महापालिकेच्या लोकांनी इथे येऊन कारवाईचा बडगा उगारलेला आहे. आणि माझी महापालिकेला विनंती आहे की कोणाला वाचवण्यासाठी ही कारवाई तुम्ही करताय? मी कोर्टाची ऑर्डर वाचली, कोर्टाची ऑर्डर वेगळ्या बिल्डिंगच्या नावाने आहे, पण या समर्थ कॉम्प्लेक्सच्या वरती कारवाई करण्याचा घाट जो महापालिकेने घातला आहे तो कोणाला वाचवण्यासाठी आणि कुठल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हा घाट घातला जातोय? माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण हा कारवाईचा घाट घालू नये आणि घातला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील आणि ही सगळी लोकं आज रस्त्यावर उतरलेली आहेत आणि ही सर्व लोकं महापालिकेत पोचायला वेळ लागणार नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की या आमच्या पक्षातर्फे आणि या लोकांतर्फे की तुम्ही या ज्या बिल्डिंगवरती नोटीस बजावलेली आहे त्यांना कारवाई करा आणि कोणाला वाचवण्यासाठी जाणून बुजून या बिल्डिंगवर कारवाई करू नका. आमचा कुठल्याही अनधिकृत बांधकामाला कधीही सपोर्ट नसतो, परंतु ही अनधिकृत बांधकामं जी केली गेली आहेत ही लोकांना फसवणूक करून केली गेली आहेत. SBI, आता या ताईंचं लोन तर SBI बँकेतनं लोन झालेलं आहे. या बिल्डिंगमधल्या बऱ्याचशा फ्लॅटचा लोन SBI, Kotak मोठ्या मोठ्या बँकांमधनं झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की जसं उदय सामंत साहेबांनी जसं आश्वासन दिलं होतं कुठलीही कारवाई होणार नाही, ते आश्वासन आपण पाळावं. नाही.
सतत पेट्रोलची बॉटल घेतली, काय नेमकं कारवाई?
सर, आता हे घर वाचवण्यासाठी आम्हाला काहीही करावं लागेल, कोणत्याही थरावर जावं लागेल, ते आता आम्ही करायला तयार आहे. ही पेट्रोलची बाटली यासाठी आहे की मी आता इथेच उभं राहून जर माझं घर तोडणार तुम्ही तर मी जीव देणार. माझ्याकडे दुसरा काहीच ऑप्शन राहणार नाहीये. मी हे घर सोडू शकत नाही. माझा सगळा खर्च, माझा जेवढी कमाई आतापर्यंत मी कमवली ती सगळी ह्या घरामध्ये लावलेली आहे. आता सगळं काय आहे, CM सरांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की 65 बिल्डिंग्स मध्ये ह्या तुम्हाला काहीच होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता ही 65 बिल्डिंगची कारवाई अजून चालू आहे, काही झालेलं नाही. तर KDMC वाले कशी येऊन नोटीस लावून जाते आम्हाला दररोज. आता आम्हाला मानसिक त्रास खूप होतोय. आता आम्ही मानसिकली, मेंटली पूर्णपणे आता डिस्ट्रॉय झालेले आहे. आता आमच्यामध्ये एवढी हिंमत नाही राहिली आहे की आम्हाला कुणाशीच घेणं नाहीये, ना गव्हर्नमेंटशी, ना बिल्डरशी, ना जमीनदाराशी. तुमचा काही जो जमीनदार आणि बिल्डर तुमचा काही तुमचा फॅमिली मॅटर आहे तो तुम्ही तिथे सॉल्व्ह करा प्लीज. आम्हा गोरगरिबांना याचा त्रास देऊ नका.
तुमचं?
माझं नाव दर्शनी दिलीप पानकर आहे.
आज निषेधाचे बॅनरने हातात पेट्रोलची बॉटल घेतली.
निषेधाची बॅनर म्हणजे आम्ही आमची कमाई एवढी पूर्णपणे कायदेशीरनुसार आम्ही जर ते घरासाठी लावलेली आहे आणि तेच घर पणाला लागलेलं आहे, तर ते घर आता आमच्या आयुष्याचा आता हा 36 वर्षाचा टप्पा आहे. याच्या पुढे आम्ही अजून कुठलं दुसरं घर खरेदी नाही करू शकत. हेच घर आमच्यासाठी आम्हाला वाचवायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची प्रतिक्रिया आहे ह्याच्यावर. अगर याच्यामध्ये आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हे ऑप्शनमध्ये आमच्याकडे दुसरा काहीही पर्याय नाही की आम्ही हेच ओतून आम्ही इथे जीवपणाला लावणार आहोत.